नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, News Danka च्या वतीने आम्ही नियमितपणे राजकीय विषयांवर व्हिडिओ बनवत असतोच. आज जो व्हिडिओ बनवणार आहे तो एका वेगळ्या विषयाला वाहिलेला आहे. चारधाम यात्रा याबद्दल तुम्ही ऐकलं असेलच. मी नुकतीच ही चारधाम यात्रा पूर्ण केली आणि या निमित्ताने ही चारधाम यात्रा जी आहे ती नेमकी कशी आहे, कोणत्या प्रकारची आव्हानं त्या ठिकाणी असतात, कशा प्रकारे ही आपल्याला यात्रा सुफळ संपूर्ण करता येऊ शकते, या संदर्भात थोडंसं माझ्या अनुभवावरनं तुमच्याशी संवादाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे अर्थात मार्गदर्शन वगैरे नाही, पण जे काय अनुभव आले त्या पद्धतीने तुम्ही जेव्हा या यात्रेला जाणार असाल भविष्यामध्ये, आत्तासुद्धा अजूनही अनेक लोक तिथे जात आहेत, पण महाराष्ट्रातले लोक जर तिथे जाणार असतील तर त्यांना कशा पद्धतीचे हे अनुभव येऊ शकतात आणि त्या अनुभवांच्या आधारे तुम्ही यात्रा अधिक चांगल्या पद्धतीने कशी करू शकता या दृष्टीने काहीतरी थोडंसं सांगावं या म्हणूनच हा एक व्हिडिओ जो आहे तो आम्ही बनवतो आहे. तर चारधाम यात्रा जी आहे त्याच्यामध्ये ही चार तीर्थक्षेत्र आहेत, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ. ते चार तीर्थक्षेत्र जे आहेत त्या ठिकाणी या क्रमाने तुम्हाला जावं लागतं. उत्तराखंडमधला हा सगळा जो त्याला आपण देवभूमी असं म्हणतो त्या ठिकाणचा सगळा भाग आहे. हा संपूर्ण भाग हा पहाडी आहे, डोंगराळ आहे, मोठ्या प्रमाणावर तिथे डोंगर आहेत आणि डोंगरांमधूनच हा सगळा प्रवास जो आहे तो तुम्हाला करावा लागतो. त्यामुळे विविध आव्हानांना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि आव्हानं पेलण्याची तयारी ठेवून आपण या यात्रेला जायचं असतं. आणि जसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक तीर्थक्षेत्र आहेत, आपण विविध वेळेला त्या ठिकाणी भेटी देत असतो, पण महाराष्ट्रामध्ये तीर्थक्षेत्रांना भेटी देणं आणि उत्तराखंडमधल्या या तीर्थक्षेत्रांना भेटी देणं यामध्ये बराच फरक आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला विविध तीर्थक्षेत्रांना भेटी देताना अनेक आपल्याला मार्ग उपलब्ध आहेत. म्हणजे रस्ता मार्गाने आपण जाऊ शकतो, रेल्वे मार्गाने जाऊ शकतो, विमान मार्गे जाऊ शकतो. हे सगळे मार्ग आपल्याकडे उपलब्ध असतात. काही जण जे आहेत ते त्या ठिकाणी पोचल्यावर पायीसुद्धा प्रवास करतात, पण त्यासाठी आवश्यक असलेली सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या आपल्या इथे आहेत तीर्थक्षेत्रांपर्यंत जाण्याच्या. तिकडे मात्र उत्तराखंडमधले हे चारी धाम जे आहेत, चारी जी तीर्थक्षेत्र आहेत ही उंचावर आहेत, डोंगरांवर आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी जाताना रस्ता मार्ग हा एकमेव मार्ग आहे. पण आपल्याला कुटुंबासह जायचं आहे, मोठ्या प्रमाणावर एखादा ग्रुप घेऊन जायचं आहे, तर अशा वेळेला रस्ता मार्ग हा एकमेव त्या ठिकाणी मार्ग आहे. हरिद्वारला वगैरे उतरल्यानंतर त्या ठिकाणी आपण ती यात्रा सुरू करतो आणि मग आपण पुढे या चार धाम, चार तीर्थक्षेत्रांना भेटी देत जातो. आणि त्या क्रमाने जर आपल्याला करायचं असेल चारी या क्रमाने, तर मात्र त्या ठिकाणी आपल्याला बरीच तयारी करावी लागते. ती तयारी कोणकोणती आहे, कोणकोणती मानसिक शारीरिक तयारी करावी लागते, याविषयी थोडक्यात मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ही चार तीर्थक्षेत्र आहेत यमुनोत्री, गंगोत्री, त्यानंतर केदारनाथ आणि बद्रीनाथ. या चार क्रमाने जातात. काही जण जे आहेत ते फक्त केदारनाथला सुद्धा जाऊन येतात, काही जण बद्रीनाथलाही जाऊन येतात. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने तो कदाचित सोपा मार्ग असेल. पण जेव्हा ही चारही तीर्थक्षेत्र एका क्रमाक्रमाने आपण करतो तेव्हा त्या ठिकाणी काही आव्हानांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आता पहिली गोष्ट म्हणजे तुमचं या संदर्भातलं एक प्लॅनिंग जे आहे ते आवश्यक आहे, म्हणजे नियोजन त्या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणजे आपण आजकाल तर सगळ्या इंटरनेटवर या ठिकाणची सगळी माहिती जी आहे इंटरनेटवर उपलब्ध आहे, व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध आहे. पण प्रत्यक्ष जेव्हा आपण अनुभव घेतो त्यावेळेला आपल्याला वेगवेगळे अनुभव येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही माहिती इंटरनेटवरनं घ्याच की तीर्थक्षेत्र कुठे आहेत, काय ठिकाणी आहे, काय काय त्या ठिकाणी करावं लागतं, आपल्याला कशी तयारी करावी लागते, सगळी माहिती घ्याच जरूर. पण ही चारही तीर्थक्षेत्र करत असताना आपल्याला योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. म्हणजे पहिल्यापासून तिकीटं बुक करणं, हॉटेल्स सगळे बुक करणं त्या ठिकाणी असलेली, अर्थात ही हॉटेल्स खूप मोठी हॉटेल्स तिथे उपलब्ध होणं शक्य नसतं. छोटी छोटी हॉटेल्स आहेत, लॉजिंग आहेत तिथे, किंवा काही ठिकाणी तुम्हाला छोटी जी आहेत रेस्टॉरंट असतील त्या ठिकाणी खाद्यपदार्थ मिळू शकतील. पण खूप मोठ्या प्रमाणावर तिकडे सगळं विकसित झालेलं असं आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण बराचसा भाग हा ग्रामीण आहे. त्यामुळे त्या ठिकाणी प्रामुख्याने अशी छोटी छोटी हॉटेल्स जे आहेत, लॉज जे आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला राहण्याची व्यवस्था असते. पण हे सगळं बुकिंग जे आहे ते आधीच आपल्याला करून ठेवणं आवश्यक आहे. सगळे रेल्वे तिकीट्स बुक असली पाहिजे, येण्याची जाण्याची, किंवा तिकडे जे काही तुम्हाला इतर पर्याय आहेत, जसं हेलिकॉप्टरचा पर्याय केदारनाथला आहे, त्याचंही बुकिंग तुम्हाला करायचं असेल तर ते आधीच करून ठेवणं अधिक उपयुक्त आहे. त्या ठिकाणी जाऊनसुद्धा ऑफलाईनसुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता, पण ऑनलाईन जर आधीच बुकिंग केलेलं असेल आणि आपल्याकडे सगळं ते तयार असेल तर ते खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुम्हाला आजकाल त्या ठिकाणी प्रत्येक त्या तीर्थक्षेत्राला भेट देता येऊ शकते, कारण मध्ये पोलीस अडवतात, तुमचं रजिस्ट्रेशन चेक करतात आणि चेक करून जर तुमच्याकडे ते योग्य रजिस्ट्रेशन असेल, नोंदणी केलेली असेल तरच तुम्हाला पुढे सोडतात, अन्यथा सोडत नाही. कारण तिकडे मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. जसं मे महिन्यामध्ये हे सगळं सुरू झालं, ही सगळी तीर्थक्षेत्र खुली झाली, त्यावेळेला प्रचंड गर्दी त्या ठिकाणी झाली. त्याच्यात काही लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, काहींनी केलं नव्हतं. सगळ्यांचीच तिथे गर्दी झाल्यामुळे प्रचंड त्या ठिकाणी ताण सगळ्या पोलीस व्यवस्थेवर, सरकारी व्यवस्थेवर आलेला होता आणि म्हणून त्यांनी रजिस्ट्रेशन हे आता सक्तीचं केलेलं आहे. त्यामुळे रजिस्ट्रेशन करणं अत्यंत आवश्यक आहे. पहिल्यांदा ते रजिस्ट्रेशन करा चारही ठिकाणचं आणि मग तुम्ही तुमचे पुढचा मार्ग जो आहे तो अनुसरू शकता.
त्यामुळे सगळे प्लॅनिंग पाहिजे. पहिल्यांदा सगळी ही तिकीट बुक केलेली पाहिजे. हेलिकॉप्टरने जाणार असाल तर हेलिकॉप्टरचं तिकीट बुक केलेलं पाहिजे. त्यानंतर हे रजिस्ट्रेशन जे आहे ते सुद्धा आवश्यक आहे. तुमच्या आरोग्याच्या संदर्भात सुद्धा डॉक्टरचे काही सर्टिफिकेट तुमच्या मला आवश्यक असतील, डॉक्टरनी सूचना केली असेल तर ती सुद्धा सोबत असली पाहिजेत. विशेषतः 60 किंवा त्यापेक्षा अधिक वयाची जी माणसं असतील त्यांनी पहिल्यांदाच ही पूर्व तपासणी करून घ्या डॉक्टरांकडून, त्यांची सर्टिफिकेट घ्या आणि सोबत ती सर्टिफिकेट ठेवून मग प्रवासाला निघा. सगळी औषधं वगैरे त्यांनी सुचवल्याप्रमाणे. ते ही सगळी प्लॅनिंग जे आहे ते अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर तिथे जाणार असाल त्या ठिकाणी जी कोणती गाडी उपलब्ध असेल, तुम्ही काय टेम्पो ट्रॅव्हलरने जाणार असाल, कारने जाणार असाल, त्याचंही बुकिंग, त्याची नीट सत्यता जी आहे ती पडताळून पाहणं, त्याची खात्री, त्याची खरोखर ते चांगले टूर आयोजित करतात काय, सगळ्याची खात्री बाळगणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि ते करून तुम्ही पुढे प्रवास करू शकता. तर एकंदरीत हे सगळं प्लॅनिंग जे आहे ते अत्यंत आवश्यक आहे. किती अंतर आहे या सगळ्या चार धामांमध्ये किंवा चार तीर्थक्षेत्रांमध्ये याचा अंदाज घ्या, कारण त्याच्यामध्ये साधारणपणे एका दिवसामध्ये 200 ते 300 किलोमीटर हे अंतर असतं. म्हणून त्या ठिकाणी काही वेळेला मध्ये थोडासा गॅप घ्यावा लागतो, मध्ये कुठेतरी थांबून एखाद्या हॉटेलमध्ये थांबायचं, दुसऱ्या दिवशी आपण त्या तीर्थक्षेत्राला जायचं, असं आपल्याला करता येऊ शकतं. एकाच दिवशी तुम्ही 200-300 किलोमीटर अंतर कापणं हे कदाचित खूप दमछाक करणारं ठरू शकतं, तुम्हाला जास्त त्रास त्याचा होऊ शकतो. मध्ये अनेक वेळेला रहदारीचं समस्या येतात, दरडी कोसळतात, अशा वेळेला त्या ठिकाणी खूप त्रास होऊ शकतो, विलंब होऊ शकतो. म्हणून छोट्या छोट्या टप्प्यांनी तुम्ही ह्या चारही तीर्थक्षेत्रांना भेटी देऊ शकता आणि त्या दृष्टीने तुमचं प्लॅनिंग केलेलं आहे का तुमच्या टूर मॅनेजरने हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. तुम्ही जर स्वतंत्रपणे जात असाल तर तिथे सुद्धा हेच प्लॅनिंग पाहिजे आणि हे सगळं व्यवस्थित नियोजनबद्धरित्या पहिल्या सगळे ठरवल्यानंतर मग तुम्ही प्रवासाला निघू शकता. आता वाहतुकीचा मुद्दा आला, म्हणजे चारही जी तीर्थक्षेत्र आहेत ती सगळी अतिशय उंचावर आहेत, म्हणजे 10,000 फुटांपेक्षा अधिक उंचीवर ही चारही तीर्थक्षेत्र आहेत. यमुनोत्री असेल, गंगोत्री असेल, केदारनाथ आणि बद्रीनाथ ही चारही तीर्थक्षेत्र 10,000 फुटांपेक्षा अधिक उंचीवर आहे. केदारनाथ हे 11,000 फुटांवर उंचीवर असलेलं ठिकाण आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑक्सिजनची कमतरता दिसून येते. जसजसं तुम्ही वर त्या तीर्थक्षेत्रापर्यंत पोचाल तिथे ऑक्सिजन कमी असतो, ऑक्सिजनची पातळी कमी असते आणि स्वाभाविकच ज्यांना त्रास होऊ शकतो याचा त्यांनी त्या संदर्भात काळजी घेतली पाहिजे. ऑक्सिजनचा पुरवठा तिथे कमी असल्यामुळे मग त्या ठिकाणी डॉक्टरांशी बोलून काय काय आपल्याला करता येऊ शकतं, काही औषधं सोबत ठेवता येऊ शकतात का, याची आपण त्या ठिकाणी खातरजमा आधीच केली पाहिजे. तर ही चारही तीर्थक्षेत्र जी आहेत ती 10,000 फुटांपेक्षा अधिक उंचीवर आहेत, त्या दृष्टीने आपल्याला तयारी करायची आणि तिथे पोचण्यासाठी म्हणून आपल्याला हा जो प्रवास आहे हा करताना व्यवस्थित प्लॅनिंग करावं लागतं. विशेषतः तीर्थक्षेत्राच्या जवळपासच्या कुठल्या तरी हॉटेलमध्ये आपण थांबलो असू, तिथून आपला समजा 20 ते 40 किलोमीटर अंतर आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला लवकर सकाळी उठून 4 वाजता 5 वाजता, त्याच्यापेक्षा उशीर करता कामा नये, कारण जेवढा तुम्ही उशीर कराल तेवढं तुम्ही उशिरा त्या तीर्थक्षेत्रापर्यंत पोचता आणि प्रचंड गर्दी वाढते आणि मग सगळ्यात मनस्ताप आपल्याला सहन करावा लागतो. त्यापेक्षा लवकर 4 वाजता तुम्ही निघणं त्या हॉटेलमधनं आणि त्या इच्छित स्थळी पोचणं हे आवश्यक असतं. त्यामुळे तो विचार सगळ्यांनी करणं आवश्यक आहे की आपल्याला किती वेळा तिथे पोचायचे, किती जवळच्या हॉटेलमध्ये आपल्याला जाऊन थांबायचे, हे सगळं प्लॅनिंग आपल्याला करावं लागेल. वाहतुकीच्या बाबतीत मी जे सांगतोय त्याच्यामध्ये प्रामुख्याने ही सगळी तीर्थक्षेत्र ही तुम्हाला ज्यावेळेला तुम्ही प्रवास कराल तेव्हा त्या ठिकाणी घाटाच्या मार्गानेच जावं लागतं. जसं आपण कोकणामधले घाट पाहतो तर तिथे आपल्याला घाटाचा अनुभव येतो, पण नंतर पुन्हा एकदा सरळ रस्ते सुरू होतात. तसं इथे नाही आहे. सगळेच रस्ते हे वळणावळणाचे आहेत आणि डोंगरांमधनंच जाणारे रस्ते आहेत. सगळी तीर्थक्षेत्र उंच ठिकाणी असल्यामुळे अनेक डोंगर पार करून पालथे घालून तुम्हाला तिथपर्यंत जावं लागतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी वळणावळणाचे रस्ते असल्यामुळे त्याचा ज्यांना काही त्रास होत असेल त्यांनी त्याविषयीची काळजी घेणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, हे रस्ते अत्यंत चिंचोळे आहेत. त्या ठिकाणी एखादी गाडी जात असताना समोरून गाडी आली तर तुम्हाला काही काळ थांबावं लागतं आणि मग तुमचा पुढे तुम्हाला मार्ग मिळू शकतो. त्यामुळे त्या दृष्टीने तुमची तयारी असली पाहिजे. आणि या ठिकाणी रस्ते बांधले असल्यामुळे अनेक वेळेला दरडी कोसळण्याचे सुद्धा प्रकार होतात. काही वेळेला दगड कोसळतात आणि ते दगड त्या रस्त्यावर येऊन पडलेले असतात. मग JCBच्या साहाय्याने ते वेगळे केले जातात, बाजूला केले जातात किंवा रस्ता तयार केला जातो बाजूला थोडासा आणि तिथून मग हळूहळू ती रहदारी जे सुरू होते. त्यामुळे या सगळ्याची तयारी आपली असली पाहिजे, कारण तिथे हा साधा सोपा मार्ग नाही की चला इथे आता जॅम झालेला आहे, रहदारी अडलेली आहे, आपण दुसऱ्या कुठल्या तरी रस्त्याने तिकडे जाऊ, तर हे करता येणं तिथे शक्य नाही. रस्ते एकच आहेत, तिथूनच जाणं आवश्यक आहे. तिथे मग जर रस्ता कुठेतरी त्या ठिकाणी अडथळा आला तर तिथे तुम्हाला काही वेळेला थांबावं लागतं, मग अर्धा तास, 1 तास, 1.5 तासही थांबावं लागू शकतं. तर त्यामुळे ती तयारी तुमची असली पाहिजे, मानसिक तयारी त्यासाठी की अशा पद्धतीने आपल्याला प्रवास करायचा आहे. प्रत्येक तीर्थक्षेत्राला गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही ते दर्शन घेतलं की तिथे एक दिवस तुमचा स्टे असला पाहिजे. पुन्हा तातडीने लगेच निघणं आणि दुसऱ्या तीर्थक्षेत्राकडे मार्गक्रमण करणं, रात्रीचा प्रवास टाळणं हे आवश्यक आहे. दिवसाचा प्रवास केला पाहिजे. दिवसात प्रवास करून तुम्ही त्या त्या तीर्थक्षेत्रापर्यंत पोहोचू शकता. ते सगळे रस्ते वळणावळणांचे आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. डोंगर कापून त्या ठिकाणी अत्यंत छोट्या मार्गाने आपल्याला पुढे जावं लागतं, त्यामुळे अनेक वेळेला जॅम होतो आणि रहदारी अडवली जाते आणि अशा वेळेला बराच वेळ आपल्याला गाडीमध्ये काढावा लागणार असल्यामुळे सोबत तुम्ही काही खाद्यपदार्थ ठेवणं हे अतिशय आवश्यक आहे. फळं असतील, खाद्यपदार्थ असतील, ते जर तुम्ही ठेवलेत, पाणी सोबत ठेवलं मुबलक प्रमाणात, तर तुम्हाला त्याचा त्रास पुढे जाणवणार नाही. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत.
आता या ठिकाणी ही चारही तीर्थक्षेत्र जर पाहिली त्यातलं यमुनोत्री हे पहिलं तीर्थक्षेत्र येतं. त्या ठिकाणच्या जेव्हा पायथ्याशी आपण जातो तिथे पार्किंगची व्यवस्था आहे, तिथपर्यंतच गाडी जाते, त्याच्या पुढे गाडी जाऊ शकत नाही. मग तुम्हाला पुढे पायी चालावं लागतं किंवा खेचरांच्या माध्यमातून, म्हणजे ज्याला घोडे म्हणतात त्यांच्या साहाय्याने तुम्ही जाऊ शकता, पालखीच्या साहाय्याने जाऊ शकता किंवा काही तिकडची स्थानिक लोकं जी आहेत ती पिट्टूच्या रूपामध्ये सुद्धा तुम्हाला पाठीवर घेऊन ते तीर्थक्षेत्रापर्यंत घेऊन जातात, एकेका व्यक्तीला पाठीवर घेऊन. त्यामुळे या मार्गाने तुम्ही जाऊ शकता, पण गाडी मात्र तिथे वर जाऊ शकत नाही, इतके ते छोटे रस्ते आहेत आणि चढ प्रचंड आहे यमुनोत्रीला. 7-8 किलोमीटरचा हा टप्पा आहे, त्यामुळे आपल्याला वाटेल 7-8 किलोमीटर म्हणजे मी सहज पार करून जाईल, पण तसं नाही आहे. त्याला खूप दमछाक होते कारण ते उंच आहे, सरळ रस्ते आहेत, मध्ये मध्ये पायऱ्या असतात, काही अगदीच तीव्र चढ आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी जाताना आपल्याला ती काळजी घ्यावी लागते की आपली दमछाक होणार नाही. त्यामुळे हळूहळू चालत आपण वरच्या त्या तीर्थक्षेत्रापर्यंत पोचायचे. आपल्याला वाटलं की आपण हे सहज पार करून जाऊ, धावत जाऊ आणि पार करू, तर त्याच्या तसं ते शक्य नाही आहे. धावत गेल्यानंतर आपल्याला थोड्या वेळात दमायला होतं कारण ऑक्सिजन कमी असतो. अशा वेळेला आपण तो धोका न पत्करता हळूहळू टप्प्याटप्प्याने वरपर्यंत जाणं, मध्येच थांबणं, थोडंसं पाणी घेणं, थोडंसं काय खावंसं वाटत असेल तर खाणं आणि असं करत आपण जाऊ शकतो. यमुनोत्रीमध्ये आपण पायी चालत जाऊ शकतो 7-8 किलोमीटर. त्याच्यामध्ये वयाचा प्रश्न येत नाही, पण विशेषतः वृद्ध मंडळी जी आहेत ती पालखीचा उपयोग करू शकतात, खेचरांचा उपयोग करू शकतात किंवा पिट्टूच्या माध्यमातून पाठीवर त्या व्यक्तीच्या स्वार होऊन त्याच्यातूनही तुम्ही जाऊ शकता. पण त्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रमाणामध्ये पैसे जास्त खर्च करावे लागतात. घोड्यांवरनं जाताना किंवा खेचरांवरनं जाताना जवळपास 2500 रुपये खर्च करावे लागतील. तर पालखीच्या साहाय्याने, म्हणजे ज्याला 4 माणसं जी आहेत ती तुम्हाला पालखीमधनं वर घेऊन जातात तीर्थक्षेत्रापर्यंत आणि खाली घेऊन येतात, त्यासाठी जवळपास 9000 रुपये तुम्हाला मोजावे लागतील. त्यानंतर हे जे पिट्टू असतात ते 5-1 हजार रुपये त्या ठिकाणी त्यांना शुल्क भरावं लागतं. अशा पद्धतीने हा तुम्हाला प्रवास यमुनोत्रीचा करता येऊ शकेल, पण तो तेवढाच अवघड आहे पायीसुद्धा आणि या सगळ्या माध्यमातून सुद्धा. तेव्हा त्या दृष्टीने तुमची तयारी असली पाहिजे की आपण हा प्रवास कसा करू शकतो, कसा आरामदायक प्रवास करू शकतो, कोणत्याही प्रकारचा मानसिक ताण न घेता करू शकतो, याचा विचार तुम्ही करायला हवा. त्यानंतर दुसरा टप्पा जो आहे, दुसरं जे तीर्थक्षेत्र आहे ते म्हणजे गंगोत्री. गंगोत्रीच्या या मंदिरापर्यंत आपल्याला गाड्या जातात, पण अगदी मंदिरापर्यंत नाही, थोडं आपल्याला चालावं लागतंच त्या ठिकाणी. अर्थात त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचे पिट्टू उपलब्ध आहेत, घोडे उपलब्ध आहेत, त्यांच्या माध्यमातून तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. काही वृद्ध मंडळी चालू शकत नाहीत कारण ऑक्सिजन कमी असल्यामुळे लवकर दमायला होतं, दमछाक होते. त्यामुळे वृद्ध मंडळी 60च्या पुढची ही बऱ्याच वेळेला अशा दुसऱ्या मार्गांचा उपयोग करतात पायी चालत जाण्यापेक्षा. काही वृद्ध पायी चालत सुद्धा जाऊ शकतात, पण हे तुम्हाला मार्ग उपलब्ध आहे. केदारनाथ हे जे तिसरं तीर्थक्षेत्र आहे, तिसरं चारधाममधलं तीर्थक्षेत्र हे सुद्धा उंचावर आहे आणि हे सगळ्यात चौघांपैकी सगळ्यात जास्त उंचावर असलेलं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जाण्यासाठी हेच पुन्हा मार्ग उपलब्ध आहेत. अर्थात तिकडचं जे ट्रेक आहे म्हणजे जे चालत जाण्याचं अंतर जे आहे ते जास्त आहे, 21-22 किलोमीटर तुम्हाला चालत जावं लागतं जर तुम्ही चालत जाणार असाल तर. अन्यथा तुम्ही खेचरांच्या माध्यमातून वर जाऊ शकता किंवा आणखी एक मार्ग आहे तो म्हणजे हेलिकॉप्टरचा. त्या हेलिकॉप्टरसाठी वेगवेगळ्या ठिकाणी हेलिपॅड्स उपलब्ध करून दिलेले आहेत खाजगी कंपन्यांचे. ते कंपन्या तुम्हाला चार्ज करतात, तुम्ही ऑनलाईन ते बुकिंग करू शकता. ते हेलिकॉप्टर 7-8 मिनिटांमध्ये तुम्हाला केदारनाथपर्यंत घेऊन जातं. केदारनाथच्या जवळच ते हेलिपॅड आहे, तिथे उतरून तुम्ही अगदी 5-10 मिनिटांमध्ये तिथे पोचू शकता. पण अर्थात तिथेही जाताना तुम्हाला हळूहळू चालत जायचे. तुम्ही तो अर्थात खूप चढ नाही आहे, पण त्यासाठी धावत सुटाल तर तुम्हाला तिथे दमायला होऊ शकतं, कारण ऑक्सिजनची पातळी कमी असते. त्यामुळे कोणत्याही ठिकाणी कोणत्याही या चारहीपैकी तीर्थक्षेत्री जाताना, मंदिरापर्यंत जाताना आपल्याला हळूहळू तो प्रवास करणं आवश्यक आहे. ते हेलिकॉप्टरच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही जाऊ शकता, खेचरांच्या माध्यमातून जाऊ शकता किंवा पायी सुद्धा चालत जाऊ शकता. पण पायी चालत जाण्यासाठी जवळपास 21-22 किलोमीटर तुम्हाला चालावं लागेल. तर अशा पद्धतीने केदारनाथाचं दर्शन तुम्हाला करता येऊ शकेल. तिथेही ऑक्सिजनची पातळी कमी आहे, त्यामुळे त्या दृष्टीने तुम्हाला तयारी करावी लागेल. चौथं जे तीर्थक्षेत्र आहे बद्रीनाथ, ते सुद्धा 10,000 फुटांपेक्षा वरच आहे, पण अर्थात त्या ठिकाणी तुम्हाला गाड्या वरपर्यंत जातात, तिथे चांगल्या सुविधा आहेत आणि तिथून तुम्ही चालत जाऊ शकता. त्या ठिकाणी फार चढ नाही आहे. पण तिथे सुद्धा मी जे मगाशीच सांगितलं, चारही तीर्थक्षेत्रांत जाताना सकाळी तुम्ही लवकर निघणं अत्यंत आवश्यक आहे. 4 वाजता जर तुम्ही तुमची जी काय गाडी असेल त्यातून बसून निघालात तर तुम्ही लवकर पोचू शकता आणि लवकर तुम्हाला दर्शनाचा लाभ घेता येऊ शकतो. तर हेच नेहमी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता ही चारही तीर्थक्षेत्र जी आहेत, जसं वाहतुकीच्या बाबतीत सांगितलं तुम्हाला किंवा तिथल्या प्रवासाच्या बाबतीत सांगितलं, तर ही सगळी शारीरिक आणि मानसिक कसोटीची उदाहरणं आहेत. तुमची शारीरिक तयारी पाहिजे, त्यासाठी मानसिक तयारी पाहिजे. इतर तीर्थक्षेत्रांना महाराष्ट्रामध्ये जाताना आपल्याला अनेक मार्ग उपलब्ध असतात, पण इथे फक्त रस्ता मार्गच उपलब्ध आहे आणि तो सुद्धा खूप वळणावळणांचा आहे. अशा वेळेला त्रास अनेक वेळेला होऊ शकतो. विशेषतः तुम्हाला जर डायबिटीसचा त्रास असेल किंवा ब्लड प्रेशर असेल, दम्याचा त्रास असेल, गुडघेदुखी असेल, तर अशा लोकांनी डॉक्टरांशी आधी नीट चर्चा करून त्या संदर्भातली सूचना त्यांच्याकडून घेऊन त्यांच्या जी काय औषधं तुम्हाला देण्यात आलेली असतील किंवा तुम्ही घेत असाल ती सोबत ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. तिकडे सुद्धा प्रत्येक तीर्थक्षेत्राजवळ डॉक्टर उपलब्ध असतात, पण अर्थात खूप मोठ्या प्रमाणावर सगळी हॉस्पिटल्स किंवा उपलब्ध आहेत असं नाही. मुख्य शहराजवळ हे हॉस्पिटल आपल्याला दिसतात, पण अगदी जेव्हा वर आपण जातो तेव्हा छोटी छोटी तिथे मेडिकल सेंटर्स असतात, त्या ठिकाणी तुम्ही काही मदत घेऊ शकता. पण म्हणूनच आधीपासून आपली सगळी जी काही औषधांची तयारी आहे ती करून घेणं हे आवश्यक आहे आणि ती तयारी करून घेणं, मेडिकल सर्टिफिकेट जे वयोवृद्ध आहेत त्यांनी घेणं सोबत आणि त्या अनुषंगाने तो प्रवास करणं हे महत्त्वाचं आहे.
सोबत तुम्ही कॅश ठेवणं आवश्यक आहे, म्हणजे रोख रक्कम तुम्ही बरोबर ठेवली पाहिजे, कारण हे उंचावर ठिकाण असल्यामुळे तिकडे नेटवर्क लागेल की नाही हे सांगता येणं शक्य नाही. काही वेळेला नेटवर्क लागतं, काही वेळेला लागत नाही. अशा वेळेला तुम्ही जीपे करायला जाल तर होणार नाही. मग अशा वेळेला रोख रक्कम तुमच्याकडे असेल तर त्याचा उपयोग तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे सोबत रोख रक्कम सुरक्षितरित्या तुम्ही बाळगलीत तर त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकेल. ती सुद्धा सुरक्षित कशी राहील याची काळजी घेतली पाहिजे, कारण प्रचंड गर्दी असते. अशा वेळेला काही त्या रकमेच्या बाबतीत चोरीचा प्रकार वगैरे होऊ शकतो. तर हे सगळं आपल्याला अर्थात आपण ही नेहमीच काळजी घेत असतो, तिथेही ती घेतली पाहिजे. तर आरोग्याच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, औषधांच्या बाबतीत वगैरे ही तयारी केली पाहिजे. मानसिकदृष्ट्या सुद्धा तुम्ही सक्षम असलं पाहिजे की आपल्याला इथे जायचं आहे, या उंचीवर जायचं आहे, इथे ऑक्सिजनची पातळी कमी आहे, आपली जाण्याची पूर्ण तयारी आहे. हे सगळं लक्षात ठेवून आपण हा सगळा प्रवास केला पाहिजे. तर हे सगळी जे मी तुम्हाला माहिती सांगितली या दृष्टीने तुम्ही त्या तयारीने त्या ठिकाणी जाऊ शकता. अजूनही दिवाळीपर्यंत या ठिकाणी पूर्णपणे हा तीर्थक्षेत्रांचा जो सगळा मार्ग आहे खुला असतो, तर त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा. आणि आमच्या या छोट्याशा व्हिडिओतून तुम्हाला उपयुक्त माहिती मिळाली असेल अशी माझी अपेक्षा आहे. तर आणखी काही माहिती लागल्यास तुम्ही आम्हाला या ठिकाणी प्रतिक्रिया देऊन कळवू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.